या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
डॉक्टर डी वाय पाटील समूह, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, के व्ही के कृषी विज्ञान केंद्र आणि आत्मा यांच्या वतीने येत्या पाच ते आठ डिसेंबर दरम्यान तपोवन मैदान येथे भव्य सतेज कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी दिली. यावेळी जिल्हा कृषी अधीक्षक जालिंदर पांगेरे, विभागीय संशोधन संचालक डॉक्टर सुनील कराड, डॉक्टर प्रमोद बाबर, गोकुळचे हनुमंत पाटील, स्काय स्टारचे स्वप्नील सावंत सह मान्यवर संयोजक उपस्थित होते. शुक्रवारी पाच डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता याचे उद्घाटन होणार आहे. माजी खासदार आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर आदींसह विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. या प्रदर्शनाचे हे सातवे वर्ष असून दोनशेहून अधिक कृषी संस्था यात सहभागी होणार आहेत. तर तांदूळ महोत्सवात तीन हजारहून अधिक नमुन्याचे तांदूळ सर्वांसाठी उपलब्ध असणार आहेत. गोकुळतर्फे नवनवीन उत्पादने आणि विविध बँकांचे स्टॉल लागणार असून ग्राहकांना उत्पादन आणि व्यावसायिक कर्जांसंदर्भात माहिती मिळणार आहे, असा विश्वास यावेळी हनुमंत पाटील यांनी घोषित केला. या शिबिराविषयी अधिक माहिती देताना संयोजक समन्वयक ऋतुराज पाटील म्हणाले की,
सतेज कृषी दोन हजार पंचवीस आम्ही पाच डिसेंबरला कोल्हापूर तपोवन ग्राउंडमध्ये आम्ही या ठिकाणी घेणार आहे. पाच ते आठ डिसेंबर पर्यंत हे प्रदर्शन असणार आहे. गेले सात वर्ष मोठ्या प्रमाणात सतेज कृषी प्रदर्शन हे घेण्यात आलेलं आहे. यासाठी आदरणीय सतेज पाटील साहेबांचं मार्गदर्शन मोठ्या प्रमाणात असते. या प्रदर्शनाचं उद्घाटन यावर्षी आम्ही सन्माननीय राजू शेट्टी साहेबांच्या हस्ते करणार आहे. सन्माननीय आमदार आजगावकर सर देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. मला निश्चितपणे आनंद होतो की गेले सात वर्ष सतेज कृषी प्रदर्शनच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न असेल, त्यांना प्रोत्साहन करण्याचा प्रयत्न असेल, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न असेल, हा सातत्यानं या प्रदर्शनाच्या माध्यमातून होतो. आणि यासाठी निश्चितपणे आमच्याबरोबर शासनाचा देखील सहभाग हा मोठ्या प्रमाणात असतो. त्याच्याबद्दल देखील मला शासनाचे आभार मानायचे. गेले सात वर्ष प्रत्येक वर्षीचा विचार केला तर दहा कोटीचा उलाढाल हा सतेज कृषी प्रदर्शनामध्ये चार दिवसामध्ये होत असतो. दोनशेहून अधिक स्टॉल हे देण्याचा प्रयत्न या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून होणार आहे. जवळजवळ दोनशेहून अधिक पशु आणि जनावर हे देखील या प्रदर्शनामध्ये असणार आहेत. मूळ आमचं प्रयत्न असणार आहे की सर्व शेतकरी बंधूंसाठी ए आयचा वापर करून कशा प्रमाणात त्यांना अजून त्याच्याबद्दल जागृती करता येईल, जेणेकरून टेक्नॉलॉजीचा वापर करून शेतीमध्ये त्यांना अनेक दूरदृष्टी जी असती, म्हणजे कदाचित दोन दिवसानंतर जर पाऊस पडणार असेल तर त्याची माहिती आधीच त्यांना कळली पाहिजे. अशा अनेक विविध विषय आहेत जे ए आयच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सेंद्रिय असेल किंवा नैसर्गिक शेती असेल ह्यासाठी देखील आमचा प्रयत्न असणार आहे. आणि मग लोकांना किंवा शेतकऱ्यांना एक लेक्चर्स असतील किंवा अनेक तिथल्या आसपासच्या गावांच्या लोकांसाठी एक सांस्कृतिक कार्यक्रम असतील, असे विविध गोष्टी या सतेज कृषीमध्ये आम्ही निश्चितपणे करणार आहे.